कोल्हापूरच्या गोकुळचे आता पंचवीस जणांचं संचालक मंडळ असणार आहे. गोकुळच्या निर्वाचित संचालक मंडळाची संख्या एकवीस वरून पंचवीस झालेली आहे. ही संख्या एकवीस वरून पंचवीस करण्याच्या पोटनियम दुरुस्तीला शासनाची मंजुरी मिळवण्यात सत्तारूढ आघाडीचे नेते मंत्री हसन मुश्रीफ यांना यश आले. तर आगामी निवडणुकीनंतर जम्बो संचालक मंडळ हे आता गोकुळमध्ये असणार आहे. अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी शेखर पाटील. शेखर.
विक्रांत, बरोबर आहे. जम्बो संचालक मंडळ आता त्या गोकुळवरती असणार आहे आणि हीच पोट नियम दुरुस्तीला खरं तर शासनानं मंजुरी दिलेली आहे. यासाठी यश देखील आता या सत्तारूढ गटाला आलेला आहे. खरं तर याच एकवीस वरून पंचवीस संचालक मंडळ करण्याला मोठा विरोध जो आहे तो महाडिक गटाकडून झाला होता. विशेष करून ज्या संचालिका शौमिका महाडिक आहेत त्यांनी देखील संचालक मंडळाच्या बैठकीला सुरुवात बैठकीमध्ये या विषयाला सुरुवातीला विरोध केला होता. मात्र संचालक मंडळामध्ये बहुमतानं त्या ठिकाणी हा विषय पुढे नेण्यात आला आणि हाच विषय सर्वसाधारण सभेत देखील मांडला. मात्र त्या सर्वसाधारण सभेत देखील शौमिका महाडिक आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून हा विषयाला त्या ठिकाणी मोठा विरोध झाला. मात्र आवाजी मतदानामध्येच हा विषय त्या ठिकाणी मंजुरी करण्यात आला आणि हा शासनाकडे खरं तर पाठवण्यात आला होता आणि या सगळ्या शासनाकडे पाठवण्यात आलेल्या नियमा नियमाला खरं तर मंजुरी मिळालेली आहे. त्यामुळे निश्चितच आता एकवीस वरून गोकुळचं संचालक मंडळ जे आहे ते आता पंचवीस वरती जाणार आहे. एक जम्बो संचालक मंडळ गोकुळला मिळणार आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून ज्याची चर्चा होती त्याला अखेर या ठिकाणी मंजुरी मिळाली. विक्रांत.
बरं, धन्यवाद शेखर दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.